तो जरा नांग्या तिथे गेला होता. किती 13 दिवसानंतर, मला वाटतं काहीतरी 10-12 दिवसानंतर. तोपर्यंत झोपलेला होता तो. तोपर्यंत त्याला मूळव्याध उठला असेल, आजारी असेल, त्याच्या हातपाय गळून पडतात काय काय. तोपर्यंत एक शब्दही त्याने वैष्णवीच्या ह्याच्यावर, सासऱ्यावर, त्यांच्यावर बोलला नव्हता. मग डायरेक्ट ज्या वेळेला युट्यूबर्स असतील त्यांनी ट्रोल केलं याला, सोशल मीडियावर ट्रोलिंग चालू झाली, तेव्हा तो डायरेक्ट भेटायला गेला त्याला. बरं, भेटायला गेला त्यावेळेला मला सांगा, त्याच्या बोलण्यात मध्ये जो आक्रमकपणा असतो एरवी, बघूनच घेईन, मारलंच पाहिजे त्यांना, फासावर चढवा. मला सांगा, हगवणे कुटुंबाबद्दल त्याच्या मनामध्ये द्वेष होता का हो? rupali chakankar महिला आयोग, rupali chakankar महिला आयोग, अरे काय रे, तिला तिचा छळ हगवणे कुटुंबाने केलेला आहे, त्यांच्यावर बोल ना. का बरं तू तुझा आक्रमकपणा तिथे दाखवला नाही? फक्त काहीतरी आपली काय बोलतात ना ते, एक जायचं म्हणून जायचं, समाजाला दिस हा मी गेलो होतो. आमच्या सुशील दादांनी जेव्हा धुतला त्याच्यानंतर तो गेला. प्रत्येक ठिकाणी फक्त सिंपती कार्ड, फायदा कुठेही आमचा. लाजा वाटू द्या रे जरा, संसार उद्ध्वस्त करायला लागले तुम्ही लोकांचे, तुमच्या राजकारणापायी उद्ध्वस्त करायला लागले लोकांचे संसार राजकारणापायी तुमच्या. लाजा वाटू द्या तुमचं आहे ना, चुल्यात घाला ते राजकारण. इतके खालच्या थराला इतके नका ना खाली येऊ, इतके फार. सांगितलं ना मी की इथंच जर अमृता फडणवीस सोबत फोटो असते ना त्या करिश्माचे, त्या वैष्णवीच्या नंदेची, नाचली असती थोबाड तोंडाची मडकी. अग ग ग ग, काय सांगायचं, आमच्या वहिनी त्या करिश्मा सोबत होत्या, आमच्या वहिनी फॅशन शो मध्ये, असं केलं असतं हिने. काय काय त्या अमृता फडणवीसला बोलली असती, पण नाही, इथं कुलूप पार ते काय म्हणतात ना, पॅक डांबराने चिटकवली हिचं तोंड. इथं नाही तिला बोलता येत काय. हा बोल ना जरा, supriya sule सोबत फोटो आहेत ना, बोल की त्याच्यावर. त्याच्यावर नाही बोलता येत तुला, वाचा नाही फुटत त्याच्यावर. किती रे खोटारडे लोक आहात तुम्ही, किती खोटारडे. लाजा वाटू द्या जरा, लाजा वाटू द्या जरा, थोड्या जास्त नाही. चला हरकत नाही. बाकी समाजातल्या त्या पीडित महिलांना माझी विनंती आहे की बरेच प्रकार, बरेच पर्याय तुमच्या पुढे आहेत. तुम्ही विरोधी पक्षाच्या बायकांकडे जाऊ नका. तुमच्यावर ज्या वेळेला अन्याय होईल ना त्यावेळेला यांच्याकडे जाऊ नका ग माय. ह्या सोशल मीडियावर, या मीडियासमोर, TV चॅनलवर ना बाजार मांडीत तुमच्या आयुष्याचा आणि तुमचं आयुष्य बर्बाद करून ठेवतील. लक्षात घ्या, आयुष्य बर्बाद करून ठेवतील तुमचं. त्याच्यामुळे ह्यांच्या नादी लागू नका आणि तुमचं आयुष्य बर्बाद करून घेऊ नका. बरेच पर्याय तुमच्या पुढे आहेत, ते अवलंबवा.
ते पर्याय निवडा, ह्या बायका पर्याय निवडू नका, बरं का. तर चला, हरकत नाही, मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणार असतो. तोपर्यंत तुमची संगीताताई वानखेडे समजवतं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र. जाता जाता पुन्हा एक सांगेल की बाईच बाईची दुश्मन आहे. मी रील्स टाकलेली आहे सिंधुताई सपकाळ यांचा अनुभव आणि यांची बाईट आहे ती, नक्की बघा ती रील्समध्ये. त्याच्यामध्ये माईंनी स्वतः सांगितलेलं आहे की बाईच बाईची दुश्मन आहे, हे मात्र 100% आहे. चला, रजा घेते.